Shri Swami Samartha, हर हर महादेव. देवाधिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशीचे उपाय पाहणार आहोत. त्याचप्रमाणे राशीनुसार कोणत्या वस्तू दान करायचे हेही जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे पांडुरंगाच्या मस्तकावरती शिवलिंग आहे याबद्दलची माहितीही जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम आपण पांडुरंगाच्या मस्तकावरती शिवलिंग आहे याची कथा जाणून घेणार आहोत. पंढरपूरच्या श्री पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे असे सांगितले जाते. त्याप्रमाणे त्या शिवलिंगाला गंध वगैरे लावून रोज पूजाही केली जाते. त्यासंबंधीची अशी कथा सांगितली जाते की एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलाच्या भेटीला आले व ते विठ्ठलाच्या मूर्तीत विलीन झाले. श्री विठ्ठलाने त्यांना आपल्या मस्तकावर स्थान दिले. पांडुरंग हे नाव शंकराचेच आहे, कारण पांडुर म्हणजे पांढरा शुभ्र आणि अंग म्हणजे शरीर. ज्याचे अंग पांढरे शुभ्र आहे असा देव कोण आहे तर भगवान शंकर. श्री विठ्ठल हा तर कृष्ण असल्यामुळे काळा आहे आणि शंकर कर्पूर गौरव म्हणजेच कापराप्रमाणे गोरा आहे. पण सावळ्या विठ्ठलाने त्याच मस्तकी धारण करण्याने त्याचे नावही धारण केले पांडुरंग, म्हणजेच विठ्ठलाचे मुकुटाच्या अंग आकाराचे शिवलिंग धारण केले आहे. पुढे ते म्हणतात, शोभतो जलदापरी ढगापरी हरी इंदिरावर सावळा, कुंद सुंदर गौर हा हर भेद नापरी राहिला, पांडुरंगच बोलती भुज भाविका कळले यदा. म्हणजेच पांडुरंग हा मेघाप्रमाणे सावळा आहे व शंकर हा कुंद कळ्याप्रमाणे शुभ्र आहे. पण दोघेही एकरूप झाल्यामुळे विठ्ठलालाच लोक पांडुरंग म्हणतात. शिव आणि विष्णू यांचे ऐक्य झालेले म्हणजेच तीर्थक्षेत्र म्हणजे पांडुरंगच आहे. संत नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त होते. ते श्री विठुरायाच्या दर्शनालाही जात नव्हते, पण विठ्ठलाच्या करदोड्यासाठी माप घेण्यास देखील मंदिरात गेले, तेही डोळे बांधून. हाताने श्री विठ्ठल मूर्तीच्या कमरेचे माप घेऊ लागले. तो शंकराचे चिन्हे त्यांच्या हाताला लागली. डोळे उघडले तर श्री विठ्ठलाची मूर्ती त्यांना दिसली. त्यांचा भ्रम दूर झाला आणि शिव हे विठ्ठल हे एकच आहे असा त्यांना साक्षात्कार झाला.
ही घटना सुमारे 700 वर्षापूर्वीची घडली. त्यामुळेच महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि सध्याचे तेलंगणा राज्यातून शिवभक्त तसेच लिंगायत पंथाचे धर्मगुरू श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आवर्जून येतात. आषाढी एकादशीला ही पंढरपुरात सर्व वारकरी उपवासही करतात. पांडुरंगाला उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्यही दाखवतात. पंढरपुरात शिव आणि विठ्ठल यामध्ये भेद नाही, हेच या क्षेत्राचे वैशिष्ट्य आहे. आषाढी एकादशीचा उपवास केल्यास 12 एकादशीचे पुण्य लाभते. तर आता आपण पाहूया आषाढ एकादशीचे उपाय. एकादशीला प्रभू विष्णूंना केशर लावल्याने दुधाने अभिषेक करावे व प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. नंबर 2, आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान महादेवाची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावे. पूजेनंतर पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे, यांनी धनलाभ होण्याची शक्यता असते. नंबर 3, आषाढी एकादशी दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. माता लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 4, धनवृद्धीसाठी महादेव मंदिरात खीर किंवा पांढरा मिठाईचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य तुळस असावी, याने महादेव प्रसन्न होतात. नंबर 5, आषाढी एकादशी दिवशी महादेव मंदिरात नारळ आणि बदाम अर्पित करावे, याने कामातील अडथळे दूर होतात. या दिवशी पांढरे कपडे, पांढरे फळ आणि पांढरे धान्य महादेवाला अर्पित करून या वस्तू गरजू लोकांना वाटाव्यात, याने देवाची कृपा होते. नंबर 6, आषाढी एकादशी दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईचा तुपाचा दिवा लावावा व ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत 11 प्रदक्षिणा घालाव्यात. असे केल्याने घरातील सुख शांती राहते आणि संकटही टळतात. नंबर 7, या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान शिवाचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर 8, कर्जापासून मुक्तीसाठी आषाढी एकादशी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली महादेवाची पिंड असेल तर दिवा लावावा. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. आषाढी एकादशी दिवशी सुख समृद्धीसाठी या गोष्टी अवश्य दान करा. प्रत्येक राशीनुसार. पहिली रास आहे मेष रास. या राशीच्या लोकांनी आषाढी एकादशीच्या दिवशी अन्नदान करावे. आजच्या दिवशी कुठल्याही धार्मिक स्थळावर बेलाचे रोप लावावे, तुमच्यासाठी चांगले असते. तसेच गहू, गोड पदार्थाचेही दान करू शकता. रुग्णालयात खिचडी आणि फळेही दान करू शकता. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी तांदूळ दान करावे. सुगंधी अगरबत्ती मंदिरात लावावी. सफेद कपडे कुठल्याही धार्मिक स्थळांच्या पुजाऱ्यांना दान करावे.
तसेच गाईला चारा व चपाती व तसेच गूळ खायला द्या. मिथुन राशी. या राशीच्या लोकांनी हिरवे वस्त्र दान करावे. गाईला हिरवा चारा द्यावा. धार्मिक पुस्तकांचे वितरण नागरिकांना करावे व त्यांच्यासाठी चांगले असते. कर्क राशी. या राशीच्या लोकांनी तांदूळ दान करावे. सफेद किंवा पिवळे कपडे दान करणे लाभदायक असते. गाईला चारा द्यावा. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी गहू दान करावे. तसेच तांब्याचा सूर्य बनवून मंदिरात दान करा. श्री हनुमानाच्या मंदिरात लाल वस्त्र चढवावे. कन्या राशी. या राशीच्या लोकांनी हिरव्या रंगाचे कपडे दान करावे. गाईला चारा द्यावा. मंदिरात घंटा चढवू शकता आणि रुग्णालयात फळेही देऊ शकता. या राशीच्या लोकांनी मंदिरात अगरबत्ती कापूर चढवावं. सफेद कपड्याचे दान लाभदायक ठरेल. सुगंधित अत्तर दान करावे. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांनी गहू, मसुरीची डाळ दान करावी. लाल कपडे दान करावे. अनेक आजारांपासून मुक्ती मिळते. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी चण्याची डाळ किंवा काळे तीळ दान करावे. सुख समृद्धीसाठी प्राप्त होते. आर्थिक धार्मिक पुस्तकाचे वितरण हे करू शकता. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी तीळ आणि उडीद दान करावे. काळे कपडे आणि लोखंडाचेही दान करणे ही चांगले असते. तसेच शनी मंदिरात जाऊन तेल वाहावे. कुंभ राशी. या राशीच्या लोकांनी उडीद डाळ व काळे तीळ दान करा. गरिबांमध्ये काळे वस्त्र दान करा. तसेच विष्णू मंदिरात अन्न किंवा पिवळे कपडे दान करा. मीन राशी. या राशीच्या लोकांनी चणा डाळ आणि फळं दान करावीत. श्री विष्णू मंदिरात पिवळे कपडे द्यावेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पांडुरंगाच्या डोक्यावरती शिवलिंग याबद्दलची माहिती पाहिली व त्याचबरोबर आषाढी एकादशीला करायचे काही उपायही पाहिले आहेत व राशीप्रमाणे तुम्हाला कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत हेही सांगितले आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्कीच सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. आणि Shri Swami Samartha, हर हर महादेव. तुम्ही जर स्वामी भक्त व शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव व Shri Swami Samartha लिहायला विसरू नका.